38 सुटला आणि 38 मध्ये एक बाद झाला. इकडे चौघात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे.
दोघात लढत चालू आहे, परंतु कोण शेवटला बाजी मारतोय? लढत झाली.
गट क्रमांक 38 चा निकाल. 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी क्रिश गणेश अतकरी करडोन गोल्ड रिफायनरी बँगलोर ही गाडी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या ऋषीलावर कुळकजायकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
या विजय बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. वळवा मागे 39 वळवायचा आहे. एकला बडे बाबा प्रसन्न आराध्या शिवाजी सेठ मोरे निमसो. 2 वरती भरनाथ पत्रा हिंद केसरी शंकर ग्रुप चिंचणी मंगरूळ. 3 वरती अक्षय खरत यांचा पब्लिक किंग नंद्या. 4 वरती शिवाजी.